नमस्कार संघर्ष वार्तामध्ये आपले स्वागत करतो ठाणे शहरातील मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे ठाण्यातील वागळे इस्टेट विभागातील आय टी आय सर्कलजवळील कैलासनगरमध्ये सांगळे चाळीतील आशा कैलास सांगळे यांच्या घरात भर दुपारी सुमारे साडेबारा तोळे सोने चोरीला गेल्याचे समोर आले आहे घटनेची माहिती मिळताच संपूर्ण परिवाराने स्थानिक पोलीस स्टेशन श्रीनगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत ह्या घटनेची माहिती दिली त्यानंतर स्थानिक पोलीस स्टेशनने एफ आय आर नोंद केली असून पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे अशी माहिती आशा कैलास सांगळे यांनी दिली माउशी नेमका प्रकार काय घडला होता तुमचं नाव काय आणि काल जो प्रकार घडलाय त्याबद्दल काय माहिती सांगा माझं नाव कैलास आशा सांगे मी ना काल सकाळी दवाखान्यात गेली माझी मुलगी ना ताड मिळते तिच्यासाठी मी दवाखान्यात गेलेली माझी दोन्ही मुलं एक मुलगा माझा बारा वाजता क्लासला गेला दुसरी छोटी मुलगी ती सव्वा बाराला कामाला गेली आणि एक ते साडे ते दोनच्या दरम्यान माझ्या घरात चोरी झाली माझे, माझे साडे बारा तोळे सोनं गेले मी दोन वाजता घरी आली पण मी घरी आल्या आले वरती आली नाही कारण संशय नव्हता मला काही की लगेच मी वरती येऊन काही बघावे कारण मी पस्तीस वर्ष झाले इथे राहते असं कधी घडलं नाही आणि हमेशा माझं त्याच लॉकर मध्ये सोनं राहतं असं कधीच घडलं नाही पण जेव्हा मी सगळं खालचं आवरून वरती आले सव्वा पाच पावणे पाचला तर मी घराला कडी बघितली तर मला असं वाटलं माझ्या मुलीनी कडी का लावली आज ती कधी नेहमी टाळा लावते पण जेव्हा मी कडी उघडून आतमध्ये आले तेव्हा पूर्ण इथे अस्तव्यस्त पडलं होतं माझ्या पपाट्याचं लोकर खोललं होतं त्यातलं साडे बारा टोळे सोनं फार एक कण न ठेवता सगळं घेऊन गेले ते सगळं पूर्ण घेऊन गेले त्यात माझ्या मुलीचं पण माझं सोनं होतं माझं पण होतं सगळं पूर्ण घेऊन गेले माझं आणि मी आजची गरिबातून दिवस काढलेले घर काम करून माझे मिस्टर आजारी होते त्यांच्यासाठी खूप पैसा खर्च करून ते ऑफ झाल्याच्या नंतर माझ्याकडे फक्त हजार रुपये असताना माझ्या दोन मुलांनी आबाड कष्ट करून कमवलेला पैसा त्यांच्या त्या पैशाची मी थोडं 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 करून करून मी ते सोनं बनवलेलं पण मला माझं एक कण न ठो सगळं सगळं लंपास केले आपण यावरती पोलिस कंप्ले का, का ओ, पार पार हो पोलिस कंप्ले काय दिली त्यांनी सांगितले आम्ही चौकशी करतो आणि तुम्हाला सांगतो पण माझी अपेक्षा आहे पोलिसांनी ना कसून चौकशी करून मला न्याय द्यावा माझ्या गरिबात सापडून द्यावा मला एवढी अपेक्षा आहे पोलिसांकडून पोलिसांनी आपली एफ आय आर घेतली एफ आय आर ची कॉफी असेल आपल्या होय आर पण घेतलेली आहे एफ आय आर ची या अगोदर कधी या विभागामध्ये कुठली घटना घडली होती कधीच ऐकायला भेटली नाही मी पस्तीस वर्ष कधीच अशी घटना ऐकायला भेटली नाही पण स्वतःच्या घरात कधी घडलं नाही साधारणतः तुमच्या माहितीप्रमाणे बारा सोळा सोन होत या सर्वांची बिल वगैरे सगळ्यांची बिल आहे पण काही पस्तीस वर्ष तीस वर्षापूर्वीचे दागिने काही वीस वर्षापूर्वीचे त्यांचे काही काहींचे बिल नाहीये माझ्याकडे आणि माझ्या मुलीचे लग्नातले कानातले त्यांचे बिल माझ्याकडे कारवाई सुरू केली असं आपल्याला सांगण्यात आले सांगण्यात आले यापुढे आपली प्रशासनाकडने काय अपेक्षा असते प्रशासनाने मला न्याय मिळवून द्यावा बस माझं गेलेला आयुष्य मला परत मिळवून द्यावा एवढी माझी अपेक्षा आहे